आज आपल्या तीर्थक्षेत्र आज आपल्या तीर्थक्षेत्र नारायण चिंचोली गावामध्ये मोहोळ तालुक्याचे भावी आमदार माननीय राजाभाऊ खरे यांचं आपल्या यात्रेनिमित्त स्वागत आहे. सर्व ग्रामस्थांच्या वतीनं आणि भाविकाच्या वतीनं त्यांना मोहोळ तालुक्याचे आमदारपद मिळावं अशी मी त्यांना शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी सदिच्छा व्यक्त करतो.
आज विश्वजगता सूर्यनारायण बाप्पा याचं एक सुंदर असं प्राचीन मंदिर आमच्या Pandharpur तालुक्यातील नारायण चिंचोली या गावी होतं आणि त्या गावची आज यात्रा आहे. या तालुक्याचा सुपुत्र म्हणून माझं गाव बाजूलाच रोपळ असल्याने मी फार पूर्वी एकदा या मंदिराला भेट दिली होती. तो काळ असेल एक्क्याण्णव ब्याण्णवचा आणि त्यानंतर तब्बल तीस बत्तीस वर्षानंतर ना आज मला योग मिळाला. आमचे मित्र तात्या धनावडे व मस्के सर व सर्व ग्रामस्थांनी मला विनंती केली की वर्षाची मोठी यात्रा असते आणि मग मोहोळची कुस्ती मारायची असेल तर मग आपल्या गावच्या सूर्यनारायण बाप्पाचा आशीर्वाद घ्यावाच लागेल. आणि दोन हजार चोवीसला मोहोळ विधानसभा मतदारसंघातून मी विधानसभेची निवडणूक लढतोय आणि त्या निवडणुकीला दैवतिकाचा आशीर्वाद असावा म्हणून या जगाचा विश्व जगता सूर्य.
प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.